एकदम प्रीमियम वाटत आहे हातामध्ये. आपल्याकडे वन प्लस आहे आणि बघा इथे ड्रोन वगैरे सुद्धा भेटत आहे. प्राइस साठ रुपये लिहिली आहे आणि ते चाळीसला देत आहे. इथे हात लावला ना मित्रांनो तर सॉन्ग बंद होतं आणि इकडे असा केला का सॉन्ग चालू होतं. दादा फक्त साडेतीन हजार रुपयामध्ये तुम्हाला हा टॅब वगैरे सुद्धा आहे, ऍपलचा टॅब आणि छान दिसतात, बघू शकतात. हे सुद्धा किट तुम्हाला इथे भेटणार, तुम्हाला इथे भेटणार आहे गाईज. की पॅन्टी आहेत लेडीज साठी पण बघा, वरती लावलेले जॅकेट दीडशे. तर लॅपटॉप वगैरे सुद्धा भेटतायत बघा. टीव्ही सुद्धा भेटतोय बघा इथे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो मी आलोय पुन्हा एकदा चोर बाजारमध्ये. मागच्या तीन व्हिडिओवरती मित्रांनो तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद दिलाय, त्यामुळे मी आलोय परत पुन्हा एकदा चौथा पार्ट बनवण्यासाठी चोर बाजारमध्ये. आणि मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेकअप आयटम सोबतच किराणा आयटम सुद्धा मी एक्सप्लोर करून दाखवणार आहे आणि अजून सुद्धा मार्केटमध्ये काय काय ते सुद्धा तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवणार आहे. कारण दर फ्रायडेला मित्रांनो मार्केटमध्ये नवीन नवीन आयटम येत असतात. तर आज मी थोडं लेट झालंय मला येण्यासाठी, म्हणजे सहा सहा साडेसहा मला इथे जाऊन गेलेत मित्रांनो. आता टाइमपास करत नाही मित्रांनो, जातो मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये एक्सप्लोर करून दाखवतो की मार्केटमध्ये नेमकं अजून काय काय प्रोडक्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता जाऊ आपण मार्केटमध्ये. मित्रांनो आज आपण लेट आलोय मार्केटमध्ये, त्यामुळे आपल्याला आज अँड्रॉइड फोन दिसणार आहे, iphone दिसणार नाहीये. पण जे आहे ते मी दाखवतोय तुम्हाला. ओप्पोचे फोन आहेत बघा इथे मित्रांनो, आणि मी चालू करून दाखवतोय बघा, चालू कंडिशन मध्ये इथे तुम्हाला भेटणार आहे. बघू शकतात वर्किंग कंडिशन मध्ये बघा, मागचा कॅमेरा आणि हा फ्रंट कॅमेरा. तर बघू शकतात एकदम वर्किंग कंडिशन मध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे. शिवाय मित्रांनो इथे बघा आपल्याकडे वन प्लस सुद्धा आहे, मी तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. आधी मित्रांनो हा ओप्पोचा तुम्हाला दाखवून देतो फोन. हा बघा, आणि बघायला किती प्रीमियम वाटत आहे बघा, गोल्ड कलर मध्ये आहे बघा गाईज, आणि खूप छान वाटत आहे बघायला. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा मागून बिगून वगैरे बघा कुठे स्क्रॅच वगैरे नाही आलेले आहेत, बघू शकतात. एकदम प्रीमियम वाटत आहे हातामध्ये, बघू शकतात गाईज, खूप छान आहे. तर तुम्ही हा घेऊ शकता. आता मी तुम्हाला वन प्लस दाखवतो मित्रांनो. मित्रांनो पुढे बघा आपल्याकडे वन प्लस आहे आणि हा पण बघा कुठे स्क्रॅच वगैरे नाही आलेले आहेत, एकदम ओके कंडिशन मध्ये फोन तुम्हाला इथे भेटणार आहे, बघू शकतात. चालू करून दाखवतो, हे बघा चालू कंडिशन मध्ये. आणि कॅमेरा बघा, कॅमेरा कॅमेरा बघू शकतात मित्रांनो, बघा कॅमेरा क्वालिटी. हा बॅक कॅमेरा आहे, हा बघा हा फ्रंट कॅमेरा आहे मित्रांनो. आणि सेटिंग बिटिंग वगैरे बघा एकदम वर्किंग कंडिशन मध्ये, टच पॅड वगैरे सर्व ओके. तर तुम्ही हा घ्यायचा प्लॅन करत असाल तर इथे येऊन घेऊ शकतात. प्राइस विचारतो आणि वरती इथे लिहून दाखवतो तुम्हाला, किंवा डिस्क्रिप्शन मध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्ही जर वन प्लस वगैरे घ्यायला येऊ शकता तर वन प्लस घ्यायला येऊ शकतात मित्रांनो. सेटिंग मध्ये जाऊन दाखवतो मी तुम्हाला की हा वन प्लसचा कोणता फोन आहे, किंवा
आ आ आ व्यक्तीने ना बताओ.
हे बघा सेटिंगमध्ये आलो मित्रांनो, बघू शकतात एकदम ओके. अबाउट फोन बघा, seven hundred octa core processor वगैरे बघू शकतात. तर हा फोन तुम्ही इथे येऊन घेऊ शकतात मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलोय बघा खाण्यापिण्याच्या आयटमच्या गल्लीमध्ये आणि मी तुम्हाला आता दाखवतो की इथे तुम्हाला काय काय भेटणार आहे. बघा इथे बघा ज्यूस वगैरे सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत आणि कोको बेरी वगैरे बघा, टाटा कॉफी वगैरे ते सुद्धा विकायला आहेत. इवन बघा हे वाले ड्रिंक वगैरे सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे, बेरी ब्लास्टचे वगैरे, आणि ते पण कमी प्राइसमध्ये मित्रांनो. बघू शकतात प्राइस साठ रुपये लिहिली आहे आणि ते चाळीसला देत आहे इथे तुम्हाला. तर बघा इथे अजून पण लोक घेत आहेत, एवढे सगळे आयटम तुम्हाला भेटणार आहे कमी प्राइसमध्ये. हे बघा एवढे सगळे आयटम आहेत, बघू शकतात गाईज. ओरिओ बिस्किट वगैरे बघा, लाडू बिडू, काजू बर्फी, ओरिओ बिस्किट वगैरे. हे काय बघा वेफीज, वेफर, ते सुद्धा तुम्हाला इथे कमी प्राइसमध्ये भेटणार आहे. प्राइसिंग सांगायला त्यांना टाइम नाही, कारण बघा लोक भरपूर आहेत घेण्यासाठी, त्यामुळे ते अटेंड करताय. मी इथून दाखवून देतो तुम्हाला की काय काय इथे अवेलेबल आहे. इवन या साईडला सुद्धा विकायला आहे बघा, इथे ड्रिंक्स वगैरे अवेलेबल आहे. हे बघा जिरू सोडा वगैरे बघा, म्हणजे हे खास मला वाटतं ड्रिंकसाठी आहे. बघा इथे ड्रिंकचे प्रोडक्ट्स वगैरे तुम्हाला भेटणार आहेत, बघू शकतात. रोज वॉटर वगैरे, रोज सिरप वगैरे बघू शकतात, हे सगळं तुम्हाला इथे भेटणार आहे. पिझ्झा सॉस वगैरे सुद्धा भेटतंय बघा इथे. तर तुम्ही येऊन हे सर्व घेऊ शकता इथे मित्रांनो. तर मित्रांनो पुढे आल्यावरती बघा इथे तेल वगैरे सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, केचप वगैरेच्या बाटली आहेत. आणि मी त्या काकांना विचारलं तर ते बोलले माझा फेस नको दाखवू, तर त्यांचा फेस ना दाखवते. तुम्हाला एक्झाम्पल देऊन समजवतो की जी वस्तू साठला आहे ती तुम्हाला इथे चाळीस रुपयाला भेटणार आहे, म्हणजे होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. हनी वगैरे, शेजवान चटणी बघा एवढे सगळे आयटम तुम्हाला भेटणार आहे. मी एकदा वरून दाखवून देतो की तुम्हाला इथे काय काय भेटणार आहे. गुड डे बिस्किट वगैरे, परत बघा अमूल कूल वगैरे आहे बघा, अमूल कूल होलसेल आयटममध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे मित्रांनो, बघू शकतात. हे बघा एवढे सगळे ग्रीन ट्री वगैरे बघा, हे सगळे तुम्हाला होलसेल मध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे, बघू शकतात. हे बघा नेस नेस्ले गोल्ड ते सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे मित्रांनो, बघू शकतात. आणि डेट बघा दोन हजार तेवीस बेस्ट बिफोर, तर बघू शकतात मित्रांनो एवढे सगळे आयटम तुम्हाला इथे भेटणार आहे. पास्ता वगैरे, इवन देसी घी वगैरे सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, फ्रूट अँड नट चॉको वगैरे. तर बघू शकतात हे आयटम वगैरे सुद्धा तुम्ही येऊन इथे घेऊ शकतात.
पुढे मला अजून बघा गार्लिक, जिंजर गार्लिक पेस्ट वगैरे ते सुद्धा मोठी बॉटल तुम्हाला इथे होलसेलमध्ये भेटणार आहे. बघा बिस्किट वगैरे सुद्धा इथे दिसत आहे मला, कोल्ड्रिंक्स वगैरे सुद्धा यांच्याकडे आहेत, चणे बिने वगैरे हे सगळे आयटम सुद्धा तुम्हाला इथे होलसेलमध्ये भेटणार आहे. तर तुम्ही हे येण्यासाठी घेऊ शकता. मित्रांनो पुढे आल्यावरती बघा इथे ड्रोन वगैरे सुद्धा भेटत आहे, तर तुम्ही येऊन इथे ड्रोन वगैरे सुद्धा घेऊ शकतात. इव्हन त्याचा रिमोट सुद्धा आहे बघा इथे बघू शकतात. आणि त्याच्यामध्ये अजून एक व्हेरायटी मध्ये सुद्धा आहे बघा, एक हा एक वेगळा कलर आहे आणि हा एक ब्लॅक मध्ये कलर आहे. भाई प्राइसिंग क्या रहेगा अपना? पंधरा सौ, फक्त पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि इथे रिमोट वगैरे सुद्धा त्याचं ठेवलेलं आहे. ते आता तो ते आम्हाला सांगितलं आल्या आल्या की ड्रोन पायलट नाही म्हणून ते उडवून नाही दाखवत आहे, पण जर तुम्हाला इथे घ्यायचं असेल तर ते तुम्हाला उडवून दाखवतील असं ते बोलतायत. आणि इव्हन बघा इथे बाकीच्या वस्तू सुद्धा आहेत, माईक वगैरे सुद्धा आहे, तुम्हाला इथे कमी प्राइस मध्ये वगैरे भेटून जाणार आहे. आणि बघा घड्याळामध्ये सुद्धा किती कलेक्शन आलेले आहेत मित्रांनो, बघू शकतात. आणि हे बघा ट्रिमर वगैरे सुद्धा अलग अलग आयटम आलेले आहेत बघा ट्रिमर मध्ये सुद्धा. इव्हन बघा लोक इथे घेतात सुद्धा आहेत, बघू शकतात. मशीन बिशीन हेअर ड्रायर वगैरे ते सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. ड्रोन मला आवडलाय, ड्रोन त्यांना बघू पायलट आला तर उडवून दाखवायला लावतो. आणि बाकी बघा घड्याळामध्ये कलेक्शन बघा किती सर्व घड्याळामध्ये कलेक्शन आलेले आहेत. ते वाला एकदम क्लासिक वाटतं. इव्हन लेडीज लोकांसाठी सुद्धा आहे, लेडीज लोक सुद्धा ते वाला घालू शकतात. युनिसेक्स घड्याळ आहेत भाई, युनिसेक्स आहे क्या? बघा युनिसेक्स घड्याळ आहे मित्रांनो, सॉरी बघू शकतात, भारी आयटम आहेत मित्रांनो. ऍक्च्युली हे लेडीजच घड्याळ आहे, युनिसेक्स नाही, युनिसेक्स ते वाला घड्याळ आहे. आणि बघा कसं प्रीमियम एकदम वॉच गाईज, हे बघा चालू आहे,
साठ रुपया साठ रुपया साठ रुपया
किती भारी वाटतंय बघा घड्याळ घातला ना एकदम असं. किंवा तुम्ही कोणाला गिफ्ट वगैरे सुद्धा देऊ शकतात पोरींना वगैरे, तर छान आयटम आहे. पोरी पोरीला वगैरे कोणत्या दिलं तर पोरगी खुश होऊन जाईल असा आयटम आहे हा गाईज. आणि पोरांमध्ये बघा पोरांना गिफ्ट द्यायचं असेल पोरींनी तरी देऊ शकतात. घड्याळामध्ये बघा एवढे सगळे कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे, तर तुम्ही हे येऊन इथे नक्की घेऊ शकतात. बघूया. आणि तिथे बर्ड्स वगैरे सुद्धा ठेवलेले आहेत बघा, बोटचे वगैरे बर्ड्स सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहेत. इवन लोकल बर्ड्स सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहेत, तर तुम्ही घेऊ शकतात. मसाजर वगैरे सुद्धा भेटणार आहे मित्रांनो इथे तुम्हाला. हे बघा मसाजर वगैरे सुद्धा तुम्हाला इथे कमी प्राइस मध्ये अवेलेबल होऊन जाणार. शिवाय मित्रांनो या शॉपवरती ना तुम्हाला घड्याळ वगैरे सुद्धा भेटणार आहे बोटचे.
ब्लूटूथ ब्लूटूथ है,
ब्लूटूथ वाला है, ब्लूटूथ वाला बघा गाइस,
कॉलिंग
कॉलिंग ब्लूटूथ मतलब क्या है आप ही बताओ, मतलब क्या सीन है ये
पूरा ब्लूटूथ कॉलिंग वाला है।
ब्लूटूथ कॉलिंग वाला?
डायरेक्ट कॉलिंग ये सब है ना, सेंसर वाला है। ये कैसा टच पे कॉल पिकअप, कॉल कट, तुम्हारा म्यूजिक प्ले, कॉल, हे गूगल, हे सीरी, सब वर्किंग है इसमें।
अच्छा, मतलब मोबाइल मोबाइल का पूरा इसमें
हाँ, सब मोबाइल से। हाँ, तुम डायरेक्ट कॉल कर सकते हो, डायरेक्ट फोन लगा सकते हो। तुम्हारा फोन आया तो चलते चलते, हाँ, तुम्हारा सेंसर है, दोनों तरफ से सेंसर है।
ओके, मतलब अच्छा, दोनों तरफ सेंसर लगा हुआ है.
हाँ, तुम डायरेक्ट बात कर सकते हो। हाँ, हेलो ब्रदर।
बघा गाईज, काहीतरी नवीनच आयटम दिसलेला आहे आपल्याला. हे बघा, आता कस्टमर जे आहे ते ट्राय करून बघतायत. आता मी पण पहिले समजतो आधी काय आहे आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो की हा नेमका आयटम काय आहे. मित्रांनो, आता आपल्याला ते डेमो देतात. त्यांनी चष्मा घातलेला आहे आणि ते सांगतायत की इथून हात लावला ना असा का चालू बंद होतो.
रेबन लिख के आता है,
ओके, मतलब ब्लूटूथ में कनेक्ट होता है क्या? ओके, रेबन बघा, रेबनचा गॉगल घातलाय आणि रेबनचं त्यांनी आता घातलंय, कलेक्ट झालाय.
डायरेक्ट कॉल भी कर सकते,
ते आता डेमो देतात आपल्याला. ओके, त्यांनी बघा आता काही सॉन्ग कनेक्ट केलेलं आहे तिथे.
डायरेक्ट इधर से भी आवाज सुना सकते हो।
हा क्या?
माइक से आपको माइक से आवाज
अच्छा, हा गाईज, हे बघा, आवाज ऐकू शकतात. त्याच्यावरती आहे ना गाणी लावलेले आहेत आणि हे बघा इथे त्यांनी मला लावून दिलेलं आहे आणि आवाज येतोय खरं खर. म्हणजे तुम्ही हा चष्मा लावला ना मित्रांनो, तर तुम्हाला ना गाणी सुद्धा ऐकायला येणार आहे.
सेंसिंग।
आता मी हे बघा भाई, पकड नाही मित्रांनो. हे बघा, मी ना हे लावलेलं आहे. तुम्हाला माईक वरती आवाज येतोय का नाही माहिती नाही, पण खरं खर ना चष्मा लावलाय ना आणि मोबाईल मध्ये गाणी कनेक्ट आहे ना, तर आवाज येतोय खरं खर. म्हणजे ते बोलतायत ना, खरं खर आहे ती गोष्ट. आवाज येतोय का नाही मला माहित नाही, मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. मित्रांनो, गॉगल ते सांगतायत ना तर खरं खरं मला इथून आवाज येतोय आणि साऊंड बघू शकता. इथे हात लावला ना मित्रांनो तर सॉन्ग बंद होतं आणि इकडे असं केला का सॉन्ग चालू होतं. तर मित्रांनो बघू शकता, तीन हजार रुपयामध्ये हा गॉगल तुम्हाला इथे भेटणार आहे ब्लूटूथ वाला. म्हणजे तुम्ही ना याच्यावरती ना आता न्यू टेक्नॉलॉजी आलेली आहे, फक्त यांच्याकडेच अवेलेबल आहे. आणि हा जर तुम्ही चष्मा लावला ना तर जसं स्पीकर वाजतं ना ब्लूटूथ वाला, तसंच तुम्हाला इथे कानाला लावल्यावरती ऐकायला येणार आहे. पूर्ण तुम्हाला मी थोड्या मिनिटामध्ये सांगतो किंवा लास्टला व्हिडिओमध्ये सांगतो. बाकी प्राइसिंग वगैरे परत एकदा विचारून घेतो आणि कसं काय वगैरे सगळं तुम्हाला एकसाथ करून सांगतो. मित्रांनो हे बघा, इथे जे बी एलचे स्पीकर सुद्धा तुम्हाला कमी प्राइसमध्ये भेटणार आहे. एक दादा इथे चेक करून बघताय. आता साऊंड वगैरे लावल्यावर मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो. दादा गाणं लावा. हे बघा, एकदम वर्किंग कंडिशनमध्ये तुम्हाला इथं भेटणार आहे मित्रांनो. बंद करा दादा. तर बघू शकतात मित्रांनो, थोडंसं तुटलं आहे म्हणून ते तुम्हाला इथे कमी प्राईसमध्ये देत आहेत. असे बोलतात मार्केटमध्ये प्राईस याची जास्ती आहे, पण इथं तुम्हाला कमीमध्ये भेटून जाणार आहे. अजूनसुद्धा आयटम आहेत मित्रांनो, बघू शकतात. आता जे बी एलचा स्पीकर दिसलाय म्हणून मी तुम्हाला दाखवलं. आणि अंधारात वगैरे ठेवाल ना तर खूप चमकतं वगैरे मित्रांनो, जसं आर जी बी चमकते तसं. तर पुढे जाऊन बघूया अजून पुढे काय काय आहे.
पुढे आल्यावर मित्रांनो इथे लॅपटॉप सुद्धा आहे आणि वर्किंग कंडिशनमध्ये लॅपटॉप इथे तुम्हाला भेटणार आहे. एच पीचा लॅपटॉप आहे बघा, आय फोरवाला, आणि फक्त साडेतीन हजार रुपयामध्ये तुम्हाला हा पूर्ण लॅपटॉपचा सेटअप भेटणार आहे असं ते सांगतायत. एच पी ब्रँडचा आहे बघा आणि सी पी यू तुम्हाला इंटेक्सचा भेटणार आहे. तर बघू शकतात हा लॅपटॉपसुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. तर तुम्ही हा लॅपटॉप वगैरे येऊन सुद्धा इथे घेऊ शकतात. आणि बघा चालू कंडिशनमध्ये तुम्हाला जर घ्यायचं असेल तर ते तुम्हाला सगळं ओके वगैरे करून वगैरे दाखवणार. तर तुम्ही हे सुद्धा येऊन इथे घेऊ शकता. मित्रांनो इथे बघा शूज वगैरे आहेत, बघू शकतात. आणि ब्रँडेड ब्रँडेड शूज तुम्हाला भेटणार आहे. एअरफोर्स वगैरे लिहिलेले, नायकीचे शूज सुद्धा आहेत बघा आणि छान दिसत आहेत बघायला. हे बघा इथे हा वेगळा ब्रँड आहे, नकली ब्रँड आहे बघा, नायकी. नायकीचं बघा न-, कसं नाव लिहिलेलं आहे. तर हे नकली आहेत पण घातल्यावरती तुम्हाला बघा चांगले वाटणार. हे बघा फॅन्सी फॅन्सी जे आता ट्रेंडिंग आहेत ते शूजसुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहेत. बघा इथे पण ठेवलेत आणि इथे विकायला सुद्धा आहेत. बघा किती लोकं घेत आहेत शूज इथे. तर हे सुद्धा शूज तुम्ही इथे येऊन घेऊ शकता, ट्रेंडिंगवाले बघू शकता, कमी रेटमध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे. हे बघा, हे बघा मॉलमध्ये भेटतात ते तसे शूज सुद्धा आहेत बघा गाईज. तर हे सुद्धा तुम्ही येऊन इथे घेऊ शकतात. सोल पण चांगला आहे बघा, कडक आहे सोल. तर बघू शकता. अजून मार्केटमध्ये जाऊया पुढे आणि बघूया अजून काय काय आहे. मित्रांनो पुढे गल्लीमध्ये आल्यावरती ना इथे मेकअपचे प्रोडक्ट्स आहेत. मी तुम्हाला सांगितलेलं पुढच्या व्हिडिओत मेकअपचे प्रोडक्ट दाखवेल. तर हे बघा मेकअपचे प्रोडक्ट आहेत. मला मेकअपचं नॉलेज नाही आहे म्हणून मी तुम्हाला वरतून दाखवत येतो की कोणकोणते मेकअप इथे तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. बघू शकतात. हे बघा आता याला माहिती, मला एवढं माहिती आहे की हे लिपस्टिक आहे. तर बघू शकतात एवढे सगळे लिपस्टिक वगैरे तुम्हाला इथे भेटणार आहे कमी प्राइसमध्ये. बघू शकतात मित्रांनो एवढे सर्व शेड आहेत. हे बघा शुगर शुगर कॉस्मेटिकचं पण मला दिसले होते. लॅक्मीचे बघा, लॅक्मीचे वगैरे लिपस्टिक वगैरे सुद्धा तुम्हाला इथे कमी प्राइसमध्ये भेटून जाणार आहे. बाकी हे तुम्हालाच माहिती, पोरींना किंवा पोरांना जे मेकअप आर्टिस्ट आहेत त्यांनाच माहिती असणार हे सगळं काय आयटम आहेत. मी दाखवतो तुम्हाला एक एक. हे बघा हायलायटर, हायलायटर प्लेट प्रोफेशनल मेकअपचं बघू शकतात. हे सुद्धा किट तुम्हाला इथे भेटणार आहे कमी प्राइसमध्ये गाईज. इवन इथे सुद्धा काही मेकअप प्रोडक्ट ठेवलेले आहेत, बघू शकतात. मला काही माहिती नाही आहेत. पोरी जी पण, जे पण आपले व्हिडिओ बघत असतील पोरी किंवा पोरं, तर मला कमेंट करून सांगा हे सर्व काय आयटम आहेत. हे बघा लॅक्मीचे वगैरे आयलायनर वगैरे सुद्धा इथे कमी प्राइसमध्ये भेटणार आहेत. बाकी अजून हे बघा, हे पण प्लेटच वाटते मला.
तो भाई ओपन कर रे, ओपन करून दाखवतात बघा काय. अच्छा, मेकअपचाच आहे बघा, बघू शकतात. आणि बघा इवन त्याच्यावर हे सर्व ठेवलेलं आहे, आरसा वगैरे बघू शकतात तुम्ही. हां, हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला इथे भेटणार आहे गाईज कमी प्राइसमध्ये. बघू शकतात, प्रीमियम आहे बघा, कमी प्राइसमध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे गाईज. आणि अजून सुद्धा आहेत बघा तिकडे ठेवलेले. हे बघा, त्यांनी आपल्याला ओपन करून दाखवलं एक बघा सॅम्पल. तर हे एवढे सगळे प्लेट गाई. भाई इसको क्या बोला प्लेट क्या
Eye shadow palette, eye shadow palette, eye shadow palette है.
<laughs> colour अडीचशे रुपये प्लेट का? Eye shadow, eye shadow plate. और काय प्राइस असेल दादा स्टार्टिंग?
सब अलग अलग प्राइस है ना.
एक ही एक का बताओ ना स्टार्टिंग प्राइस, मतलब One fifty two hundred से स्टार्ट आहे का?
One fifty, two hundred, three hundred.
तर ते प्रत्येकाचाच प्राइस सांगता येणार नाही, एवढे सगळे प्रोडक्ट आहे त्यांच्याकडे. त्यांनी सांगितलं आपलं स्टार्टिंग प्राइस तुम्हाला छोटे इथे दीडशे दोनशे पासून चालू होणार आहे.
हुडा ब्यूटी कंपनी का
हे बघा, ब्रँडेड आहेत बघा हुडा ब्युटी कंपनीचे नॉटीवाला. आता तुम्हाला माहिती मेकअपवाल्यांना काय विषय येतो नेमका. हे बघू शकता, तुम्हाला कमी प्राइसमध्ये इथे भेटून जाणार आहे मित्रांनो हे प्लेटचे तुम्हाला. आणि बघा इथे अजून सुद्धा प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत बघा. हे बघा मेकअपमध्ये बघा, मी वरून दाखवतोय तुम्हाला. हे बघा इथे अजून सुद्धा लिपस्टिक्स वगैरे, आयलाइनर वगैरे ठेवलेले आहेत, कमी प्राइसमध्ये इथे भेटणार आहेत तुम्हाला. अजून सुद्धा प्रोडक्ट आहेत बघा. आता हे काय आहे काय माहिती. लॅकमीचे इथे तुम्हाला भेटणार आहे गाईज. टेस्टर फाउंडेशन आहे गाईज, फाउंडेशन आहे का?
बॉक्स बॉक्स भी है मैम, ये ऐसा बॉक्स बॉक्स ये मतलब ये सब ब्रांड ये सब बॉक्स भी होंगे तो सब
अच्छा, हा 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 हे बघा परफ्यूम मिक्स मॅक. तर बघू शकता हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. ज्यांना मेकअपचं नॉलेज आहे त्यांना लगेच कळेल की या गोष्टी काय आहेत.
एक एक चीज दिखाना।
हे बघा हे सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. हे बघा एवढे सगळे आयटम आहेत तुम्हाला गाईज इथे भेटणार आहे. इवन इथे सुद्धा ठेवलेले आहे बघा. हे बघा गाईज इथे सुद्धा ठेवलेले आहेत. ब्लश, कलर ब्लश बघा गाईज. हे बघा हे सुद्धा आयटम तुम्हाला इथे भेटणार आहे. पावडर, फाउंडेशन, हे बघा. हे बघा इथे काय हे ठेवलंय,
ना ना इसका तो सो बड़े
कूल वॉटर, कूल वॉटर सुद्धा भेटणार आहे तुम्हाला इथे.
देख लो क्या चाहिए आपको.
बघा इथे एवढे सगळे आयटम तुम्हाला भेटणार आहे गाईज इथे मेकअप मध्ये. एकाच शॉपवरती तुम्हाला बघा मी इथून वरून दाखवून देतो, तुम्हाला माहित असेल काय काय आहे. तर बघा एवढं सगळं इथे तुम्हाला भेटणार आहे. आणि ऍड्रेस सांगायचं राहिलं मित्रांनो तर हे बघा इथे अं, बसमीर बसमीर बसनीर डेअरीच्या इथे तुम्हाला बशीर डेअरी फार्मच्या समोरच तुम्हाला हे शॉप इथे भेटणार आहे.
लोग चाय बंद कर दिए क्या?
चोर बाजारमध्ये कोणालाही विचारा, बशीर फार्मच्या समोर हा मेकअपवाला दादा बसतो. तर तुम्हाला हे एवढे सगळे आयटम त्यांच्याकडे भेटणार आहे. तर तुम्ही इथे येऊन हे सर्व परचेस करू शकता कमी प्राइसमध्ये.
मित्रांनो मेन मेन दाखवायचं सगळं तुम्हाला दाखवून झालेलं आहे. आता मी मार्केटच्या बाहेर पडतोय आणि तुम्हाला दाखवतो की अजून मार्केटमध्ये काय काय अवेलेबल होतं. तर इथे बघू शकतात पन्नास रुपयाला तुम्हाला इथे स्वेटर वगैरे भेटणार आहे फक्त पन्नास रुपयांमध्ये मित्रांनो. तुम्ही बघू शकतात एक चाचा बघतायत बघा, असे स्वेटर तुम्हाला इथे मित्रांनो पन्नास रुपयाला भेटणार आहे. पुढे काय इथे बघा पट्टे वगैरे सुद्धा आहे, जे आपल्या इथे पट्टे तुम्हाला दीडशे दोनशेला भेटतात ते इथे तुम्हाला शंभर शंभरला भेटणार आहेत. बघू शकतात वुडलँडचे पट्टे आहेत मित्रांनो. पट्ट्यांमध्ये पण बघा किती प्रकार आहेत, फक्त शंभर रुपयामध्ये मित्रांनो. पुढे इथे गॉगल्स वगैरेचं ठेवलेलं आहे बघा, चांगले चांगले गॉगल्स तुम्हाला इथे भेटणार आहे कमी प्राइसमध्ये. पुढे इथे बघा दोनशे दोनशेला सेल लागलेला आहे, दोनशे दोनशेला तुम्ही इथे ट्रॅक पॅन्ट वगैरे घेऊ शकतात. वरचे जे ते शंभरला आहेत, खालती दोनशे रुपयाला आहेत. पुढे मित्रांनो बघा इथे लेडीजसाठी पण आयटम ठेवलेले आहेत बघा. हे बघा लेडीजसाठी पॅन्टी बिंटी बघा, फंकी पॅन्टी आहेत लेडीजसाठी पण. तर लेडीजचे आयटम पण ठेवलेले आहेत, लेडीज आयटम सुद्धा तुम्ही येऊन इथे घेऊ शकतात. पुढे मित्रांनो इथे हॉर्न वगैरे सुद्धा बघा, तुम्ही तुमच्या गाडीला हॉर्न वगैरे लावायचे असतील तर ते हॉर्न सुद्धा तुम्ही या मार्केटमध्ये घेऊ शकतात बघा. इवन मागे लाईट्स वगैरे लावतात बघा, ते लाईट वगैरे सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे कमी प्राइसमध्ये. बघू शकतात हॉर्न वगैरे सुद्धा तुम्हाला इथे मार्केटमध्ये भेटून जाणार आहे. म्हणजे या मार्केटमध्ये तुम्हाला सर्व काहीच भेटेल. त्या साईडला मागच्या गल्लीमध्ये मित्रांनो पार्ट्स वगैरे सुद्धा भेटतात गाडीचे. आणि इथे पुढे आल्यावर बघा हॉर्न वगैरे सुद्धा तुम्हाला भेटणार आहे कमी प्राइसमध्ये. आणि इवन ॲक्सेसरीज सुद्धा आहे गाडीचे, लाईट्स वगैरे. पुढे मित्रांनो आल्यावर बघा जॅकेट वगैरे, जॅकेटमध्ये पण बघा एवढे सर्व कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे कमी रुपयामध्ये फक्त. गाईज बघा बघू शकता लहान पोरांपासून मोठ्यांपर्यंत सगळे तुम्हाला इथे कलेक्शन भेटणार आहे. फक्त अडीचशे तीनशे रुपयामध्ये तुम्हाला हे कलेक्शन भेटणार आहे. ही गल्लीच मित्रांनो कपड्यांची गल्ली आहे बघा, कपडेच कपडे दिसणार आहे. दीडशे रुपये बघा, दीडशे दीडशे रुपयाला तुम्हाला इथे जॅकेट्स वगैरे भेटतात बघा. वरती लावलेले जॅकेट दीडशे रुपयात तुम्हाला भेटणार आहे. हे बघू शकतात जॅकेट्स वगैरे बघा, पूर्ण गल्लीच मित्रांनो ही ती इथे कपड्यांची गल्ली. मी तुम्हाला असं बाहेर निघतोय म्हणून दाखवतो. इव्हन बघा पर्स वगैरे सुद्धा तुम्हाला इथे कमी प्राइस मध्ये भेटणार आहे. लेडीज पर्स बघा किती व्हेरायटी आहेत लेडीज पर्स मध्ये पण. हे बघा जवळ ना दाखवतो, लेडीज पर्स वगैरे सुद्धा भेटणार आहे तुम्हाला कमी प्राइस मध्ये इथे मित्रांनो. हे इथे जॅकेट्स वगैरे बघू शकतात गाईज, कमी प्राइस मध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे सर्व. पुढे जाऊन बघूया अजून पुढे काय काय आहे. मित्रांनो इथे लॅपटॉप वगैरे सुद्धा भेटतायत बघा, एच पीचे वगैरे इंटेलचे वगैरे बघा लाईनीमध्ये ठेवलेले आहेत आणि वर्किंग कंडिशनमध्ये आहेत बघा. इथे त्यांनी सॉन्ग वगैरे लावलेले आहेत, सॉन्ग प्ले केलेले आहेत. तर बघू शकतात वर्किंग कंडिशनमध्ये इथे लॅपटॉप वगैरे भेटून जाणार आहे. इव्हन एक जण इथे परचेस करतोय तर ते त्याला ओपन करून दाखवतात आता चालू वगैरे करून एच पीचा. तर तुम्ही हे लॅपटॉप वगैरे सुद्धा इथे येऊन घेऊ शकतात बघा. आता ते ऑपरेट करून दाखवतात बघा, सॉन्ग वगैरे लावलेले आहे त्याच्यावरती. तर इव्हन तुम्ही इथे लॅपटॉप वगैरे सुद्धा परचेस करू शकतात. रेट विचारतो आणि इथे वरती तुम्हाला दिसत असेल तो रेट इथे असेल, त्यांना विचारून मी तो रेट इथे वरती लिहून देईल.
बाकी आता हा लॅपटॉप ते चालू करतायत आणि कसं आहे वगैरे ते सर्व आपल्याला आता दाखवत आहे. एक जण इथे परचेस करतोय तर त्यासाठी ते डेमो देत आहेत. हे बघा चालू झाला मित्रांनो. म्हणजे मला वाटलं की बंद असेल पण बंद नाही मित्रांनो, चालू आहे. आणि त्यांनी आपल्याला चालू करून दाखवलेला आहे. आता बघा एच पीचा चालू आहे भाई, बघा चालू आहे मित्रांनो. असं ते फसवत वगैरे नाही आहेत, चालू कंडिशन मध्ये तुम्हाला वन टी बी आहे ना भाऊ, वन टी बीचा बघा तुम्हाला इथे भेटणार आहे एच पीचा. तर तुम्ही हा घेऊ शकता तिथे पण. हे बघा ओपन विपन केलं, रिफ्रेश वगैरे करतात बघा. टचपॅड वगैरे सुद्धा ओके वन आणि वर्किंग कंडिशन मध्ये. बघा आता या दादा यूज करतोय आणि मग तो आपल्याला दाखवेल. हा हे बघा विंडोज वगैरे दाबल्यावरती बघा चालू पण होते विंडोज, बघू शकतात. आणि स्क्रीन पण एकदम वर्किंग कंडिशन मध्ये गाईज. त्या बटणं वगैरे, बटणं पण काम करताय ना, हा बटणं पण काम करतायत, बघू शकता. टाईप केलं मी आता तर टायपिंग वगैरे सुद्धा आलेलं आहे. तर मित्रांनो लॅपटॉप वगैरे घ्यायचा विचार असाल तर तुम्ही हे इथे येऊन कमी प्राइसमध्ये घेऊ शकता. मित्रांनो इथे बघा टॅब वगैरे सुद्धा आहे, ॲपलचा टॅब तुम्हाला इथे भेटणार आहे. हे बघा ओपन अँड वर्किंग कंडिशनमध्ये एक दादा इथे घेत आहे. हे बघा आता तुम्हाला चालू करून दाखवतो. हा बॅक कॅमेरा आहे आणि दादा फ्रंट कॅमेरा पण आहे का याला? फ्रंट कॅमेरा पण आहे बघा. हा बघा फ्रंट कॅमेरा चालू झाला आहे मित्रांनो आता. हे बघा आम्ही दिसत आहे बघा कॅमेऱ्यामध्ये. तर बघू शकता कॅमेरा सुद्धा वर्किंग कंडिशनमध्ये मित्रांनो. तर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही हा घेऊ शकतात. आता ते त्याच्याशी प्राइसिंग वगैरे बार्गेनिंग करतायत. बघा ॲपलचा तुम्हाला इथे लॅप टॅब भेटणार आहे मित्रांनो, बघू शकतात. तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता.
ते बघ. हा हा गाईस, टीव्ही सुद्धा भेटतोय बघा इथे तुम्हाला. सात हजार मध्ये सॅमसंगचा टीव्ही भेटणार आहे इथे, विथ स्मार्ट टीव्ही आहे मित्रांनो सॅमसंगचा. फक्त तुम्हाला मित्रांनो इथे आठ हजार बोलतायत ते, बार्गेनिंग केली तर कमी प्राइस मध्ये भेटून जाणार आहे.
So that's the video guys. मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे मित्रांनो. यावेळेस मी तुम्हाला मेकअप आयटम आणि किराणा आयटम सुद्धा सांगितलेलं आहे, अं, दाखवलेलं आहे मित्रांनो. तर अं, मित्रांनो मेकअप आयटम मध्ये मला जास्ती नॉलेज नाही आहे, तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जे बॉक्समध्ये आयटम होते मित्रांनो मेकअपचे ते एकदम ओके मध्ये होते, तुम्ही ते येऊन नक्की घेऊ शकतात. आणि बाकी जे खाली आयटम ठेवले होते ना मित्रांनो, जे आतमध्ये काढलेले होते बॉक्समधून वगैरे, तर ते मला असं वाटत होते की यूज वगैरे केलेले आहेत. बट तुम्हाला त्याच्यातलं नॉलेज असेल आणि तुम्हाला समजा ते प्रोडक्ट बाहेर महाग भेटत असेल आणि इथे तुम्हाला जरी यूज केलेले असेल कमी प्राइसमध्ये भेटत असतील, तर मेकअपवाले जे व्हिडिओ बघतात तर ते लोक इकडे येऊन ते घेऊ शकतात. आणि सेकंड मित्रांनो किराणा आयटम मी तुम्हाला दाखवले, तर किराणा आयटम मी तुम्हाला सजेस्ट नाही करणार मित्रांनो घेऊ घ्यायला येण्यासाठी.
ते यासाठी मित्रांनो की काहींची एक्सपायरी गेलेली होती, ते तरीसुद्धा ते एक्सपायरीचे झालेले प्रोडक्ट इथं ठेवलेले होते. मी काहींची एक्सपायरी चेक केल्यावर मला कळालं. आणि इवन एक कस्टमरसुद्धा आला होता ज्यांनी कॅडबरी घेऊन गेली होती इथून, तर ती आतमध्ये मित्रांनो अर्धीच होती. तर म्हणजे असे स्कॅमसुद्धा इथे होतात किराणा मालामध्ये. तर काहींचे एक्सपायरी ओके होते, म्हणजे ते तुम्ही होलसेल मार्केटमध्ये म्हणजे होलसेल जे रेटमध्ये ते इकडे येऊन घेऊ शकतात किराणा आयटम. आणि मेकअपचं सांगितलं, किराणाचं सांगितलं, तर किराणा आयटम पण मी तुम्हाला सजेस्ट नाही करणार, बट जर तुम्ही आले इथे किराणा आयटम घेण्यासाठी तर तुम्ही एक्सपायरी वगैरे बघून घ्या मित्रांनो, जर किराणा आयटम तुम्हाला घ्यायचे असतील. आणि बाकी मग एवढंच मला सांगायचं. बाकी तर आपलं रेग्युलर मी मागे तीन व्हिडिओमध्ये दाखवले ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेलं आहे, कारण दरवेळेस मित्रांनो मार्केटमध्ये नवीन नवीन माल येतो, त्यामुळे मी तुम्हाला यावेळेस सुद्धा दाखवलेलं आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye.